श्री दत्ताचा पाळणा. पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनांसी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनांसी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा. नऊ लक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर. शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजले. गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडता वन, केळी नारळ चाफा चंदन. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो.
कामधेनू ही नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबराखाली दत्त बैसती. दत्ता मागुनी वृक्ष पूजती, तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला. स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालवला, जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालविला, जो बाळा जो जो रे जो.